महाराष्ट्रातल्या राजकीय पटावर सध्या एक वेगळीच धून वाजते. गेल्या वर्षीच्या निवडणुकीनंतर आलेले सरकार अद्याप आपल्या पायावर पूर्णतः उभे राहिलेले नाही, तरीही बदलांच्या अफवा वेगाने पसरत आहेत. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी उघडपणे सांगितले आहे की मंत्र्यांना पुरेसा वेळ दिला जाईल, पण कामगिरी नसेल तर तोच नारळाचा धोका. मिड डेने यावर खास वृत्त दिले आहे, ज्यातून असा संकेत मिळतो की गुजरात प्रमाणेच महाराष्ट्रातही मोठा घोटाळा होणार आहे. चला सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. गुजरात नंतर आता महाराष्ट्रात कॅबिनेटमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. सुमार कामगिरी करणाऱ्या वादग्रस्त ठरलेल्या अनेक मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवून त्यांच्या जागी नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. पुढील वर्षभरात मंत्र्यांच्या कामगिरीचा आढावा घेतला जाईल, त्यांच्या कामाचं मूल्यमापन होईल. त्यामुळे अनेक मंत्र्यांची धाकधूक वाढली आहे. शिंदे सेनेचे अनेक मंत्री वर्षभरात गोत्यात आले आहेत, त्यामुळे त्यांच्यापैकी कोणाकोणाला नारळ मिळणार याची चर्चा आतापासूनच रंगू लागली आहे. राज्यातील महायुती सरकारनं अद्याप वर्ष पूर्ण केलेले नाही. आम्ही मंत्र्यांना काम करण्यास, स्वतःला सिद्ध करण्यास पुरेसा वेळ देऊ, अशी माहिती भाजपच्या एका वरिष्ठ नेत्यानं दिली. मिड डेनं याबद्दल वृत्त दिलं आहे. दोन किंवा अडीच वर्षांनी मंत्र्यांच्या कामगिरीचा आढावा घेतला जातो. ज्यांना अपेक्षित कामगिरी करता येणार नाही त्यांना नारळ देण्यात येईल, अशा शब्दात भाजपच्या वरिष्ठ नेत्यानं पुढील प्लॅन सांगितला. भाजपनं गेल्याच आठवड्यात गुजरातमधील मंत्रिमंडळात मोठे बदल केले. सरकारमधील सर्वच्या सर्व सोळा मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात आले. केवळ मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांचा राजीनामा घेतला गेला नाही. यानंतर दुसऱ्याच दिवशी पंचवीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यात अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली. मागील सरकारमधील केवळ सहा जणांना पुन्हा संधी दिली गेली. नव्या मंत्रिमंडळातील बारा जण हे पहिल्या टर्मचे आमदार आहेत. आता हाच गुजरात फॉर्म्युला महाराष्ट्रात लागू होण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे काही मंत्री वादात सापडले आहेत. त्यांच्या वर्तवणुकीमुळे महायुती सरकारची प्रतिमा डागाळली आहे. आतापर्यंत केवळ धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा झाला आहे. अन्य वादग्रस्त मंत्र्यांना केवळ समज देण्यात आली आहे. यातील अनेकांना पुढील वर्षभरात डच्चू मिळू शकतो. गेल्या वर्षी राज्यात विधानसभा निवडणूक झाली. पाच डिसेंबरला फडणवीस सरकार अस्तित्वात आलं. सध्याच्या घडीला मंत्रिमंडळात एकोणचाळीस सदस्य आहेत. यातील तेहतीस कॅबिनेट तर सहा राज्यमंत्री आहेत. सर्वाधिक मंत्री भाजपचे आहेत. मंत्रिमंडळात भाजपचे एकोणीस, शिंदे सेनेचे अकरा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ जण आहेत. हे बदल घडले तर महाराष्ट्राच्या राजकारणात नव्याने रंग भरतील असं वाटतं. नव्या चेहऱ्यांसोबत काय नवे येईल, तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.